रूट मार्च आहे, काय सांगणार?
अ, आज आपण आगामी गणपती उत्सव आणि ईद ए मिलाद या सण उत्सवाच्या अनुषंगाने आज आपण अ, पूर्णपणे महात्मा फुले पोलीस स्टेशन आणि अ, बाजारपेठ पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये आपण रूट मार्च आयोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल की या रूट मार्चमध्ये आमचे सगळे कल्याण डिव्हिजनचे सगळे senior P I, A C P, त्यानंतर सगळ्या पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी आणि त्याचबरोबर एस आर पी एफचा प्लॅटून हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. आगामी सण उत्सव शांततेमय मार्गामध्ये आणि कोणतेही अ- अप्रिय घटना होऊ नये याची तयारी, पूर्वतयारी म्हणून आजचा हा रूट मार्च काढलेला आहे. आणि या पूर्ण रूट मार्चमध्ये दीडशेपेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी या रूट मार्चमध्ये पूर्णपणे सहभागी झालेले आहेत. आणि हा रूट मार्च पूर्णपणे आता अ, जो रूट आहे आपला विसर्जन मार्गाचा, ते विसर्जन मार्गावर रूट करून आता आम्ही पारनाका ते लाल चौकीपर्यंत आणि ते दुर्गाडीपर्यंत हा पूर्णपणे रूट मार्च असणार आहे. आणि जेणेकरून आगामी सण उत्सवामध्ये कोणती अप्रिय घटना घडू नये याकरता हा सध्याचा रूट मार्च काढण्यात आलेला आहे.